विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत वाढ करून शाळेचा दर्जा सुधारण्यासाठी तसेच सत्रातील नियोजन करण्यासाठी माननीय Ayushi singh, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील गटशिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख यांची सहविचार सभा 25 जून 2024ला जिल्हा परिषदेच्या सभागृहात आयोजित करण्यात आली होती. त्या अनुषंगाने आरमोरी तालुक्यातील सर्व मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक, सहाय्यक शिक्षक यांची गटसाधन केंद्र आरमोरी येथे 27 जून 2024ला तालुकास्तरीय शाळा आरंभ नियोजन सहविचार सभा आयोजित करण्यात आली होती. सभेच्या अध्यक्षस्थानी गट शिक्षणाधिकारी नरेंद्र कोकुडे हे होते, तर मार्गदर्शक म्हणून शिक्षण विस्तार अधिकारी प्रभाकर बारसिंगे, शिक्षण विस्तार अधिकारी राजेश वडपल्लीवार, गट समन्वयक कैलाश टेंभुर्णे, केंद्रप्रमुख जीवन शिवणकर, केंद्रप्रमुख रघुनाथ बुल्ले, केंद्रप्रमुख स्नेहलता तुलावे, श्री गुलाब मने, गटसाधन व्यक्ती सोनाली कात्रटवार, सुनंदा गिरिपुंजे, करुणा बागेसर, विनोद भांबोरे आदी उपस्थित होते. ही सभा तीन टप्प्यात घेण्यात आली होती. पहिल्या टप्प्यामध्ये पिसेवर्धा, जोगीसाखरा, शिर्शी या केंद्राचा समावेश होता. दुसऱ्या टप्प्यामध्ये डोंगरगाव, वर्धा या केंद्राचा समावेश होता, तर तिसऱ्या टप्प्यामध्ये आरमोरी आणि मोहझरी या केंद्राचा समावेश होता. या सर्व केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक व सहाय्यक शिक्षक उपस्थित होते. या सभेची सुरुवात "सुबह सवेरे लेकर प्रभू का नाम" या सुंदर प्रार्थनेने सुरुवात करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा जोगी साखराचे मुख्याध्यापक अशोकजी दोनाटकर यांचा वाढदिवस होता. त्यानिमित्ताने आदरणीय गट शिक्षण अधिकारी नरेंद्र कोकुडे सर यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सभेचे प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी नरेंद्र कोकुडे सर यांनी केले. यात त्यांनी 2023मध्ये तालुक्यातील फुलोरा, शिष्यवृत्ती तसेच नवोदय परीक्षेचा अहवाल तालुक्यातील केंद्रनिहाय सादर करून गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करावे, असे त्यांनी आपल्या प्रास्ताविकामध्ये सांगितले. यानंतर शिक्षण विस्तार अधिकारी तथा केंद्रप्रमुख श्री राजेश वटपल्ली, समन्वयक तथा केंद्रप्रमुख श्री कैलाश टेमुने सर यांनी सत्रातील पहिल्या दिवसापासून आपण काय करायचे आहे, तसेच कोणते नियम आपल्याला पाळायचे आहेत, याविषयी सखोल माहिती सर्व शिक्षकांना यावेळी त्यांनी दिली.
यानंतर शिक्षण विस्तार अधिकारी प्रभाकर बारसिंगे सर यांनी निपुण भारत तसेच FLN याविषयी सविस्तर माहिती सर्व शिक्षकांना दिली. यानंतर केंद्रप्रमुख श्री रघुनाथ बुल्ले सर यांनी नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या GR विषयी मुद्देनिहाय सर्व शिक्षकांना सखोल माहिती दिली. तसेच उपस्थित सर्व शिक्षकांना काही प्रश्न विचारून त्यांच्याकडून सुद्धा GR विषयी माहिती जाणून घेतली व त्यांनी सर्व मुद्देनिहाय याविषयी माहिती दिली. यानंतर विषय साधन व्यक्ती विनोद भांबोरे सर यांनी जॉलीफोनिक्स याविषयी सविस्तर माहिती दिली. यात इंग्रजी विषयाचे वाचन लेखन विद्यार्थ्यांना आले पाहिजे, तसेच जॉलीफोनिक्सचे जे काही प्रशिक्षण होणार आहे याविषयी सुद्धा त्यांनी सखोल माहिती यांनी दिली. तसेच इंग्रजी हा विषय आता प्राधान्याने घेतला पाहिजे आणि विद्यार्थी इंग्रजीमध्ये प्रगत झाले पाहिजे असे त्यांनी यावेळी सर्व शिक्षकांना सांगितले. यानंतर श्री गुलाबमणी यांनी पुणे जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय दर्जाची जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाबळेवाडी येथील अभ्यास दौऱ्याचे अनुभव कथन केले. यावेळी श्री वारे गुरुजींनी तयार केलेली आंतरराष्ट्रीय दर्जाची शाळा वाबळेवाडी येथील भौतिक सुविधा, गुणवत्ता, अंगणवाडी, लोकसहभाग याविषयी सविस्तर माहिती त्यांनी दिली. केंद्रप्रमुख श्री जीवन शिवणकर सर यांनी युडायस प्लस तसेच सरल पोर्टलवर कोणते कोणते काम आपल्याला करायचे आहेत, तसेच राहिलेले कामं कोणते आहेत आणि कोणत्या कोणत्या शाळेचे कोणते कोणते कामं या पोर्टलवरचे राहिलेले आहेत याविषयी सखोल माहिती त्यांनी दिली. तसेच युडायस प्लस तसेच सरलवर आपण ऑनलाईन कामे कशी करायची याविषयी त्यांनी सखोल माहिती सर्व शिक्षकांना यावेळी दिली. तसेच ऑनलाईन काम हे वेळोवेळी आपण करावे अशी सूचना त्यांनी यावेळी दिली. यानंतर विशेष साधन व्यक्ती सोनाली कातटवार यांनी नियतकालिक मूल्यांकन चाचण्या, आपण त्याला पॅट म्हणतो, त्या कशा प्रकारे घ्यायच्या, त्यामध्ये आपण कोणते कोणते नियम पाळायचे आणि कधी घ्यायच्या याविषयी सखोल माहिती त्यांनी येथील सर्व शिक्षकांना दिली.
यानंतर विशेष साधन व्यक्ती सुनंदा गिरीपुंजे यांनी शाळा पूर्वतयारी मेळावा व प्रवेश उत्सव तसेच विद्याप्रवेश याविषयी सखोल माहिती सर्व शिक्षकांना दिली. यानंतर विशेष साधन व्यक्ती करुणा बागेसर यांनी नवभारत साक्षरता मिशन व पाठ्यपुस्तक वितरण याविषयी सर्वांना माहिती दिली. यानंतर गटसमन्वयक व केंद्रप्रमुख श्री कैलाश टेंभुने सर यांनी आदरणीय Ayushi singh मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद गडचिरोली यांनी दिलेल्या सूचना या सभेमध्ये सर्व शिक्षकांना सांगितल्या. तसेच शिष्यवृत्ती सराव परीक्षा वर्षभर कोणत्या कोणत्या महिन्यात होणार आहे याविषयी सखोल माहिती त्यांनी दिली. त्यात आपल्याला कोणते कार्य करायचे आहेत आणि कशा प्रकारे अहवाल द्यायचा आहे आणि कशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करायचे आहे याविषयी सविस्तर माहिती श्री कैलाश टेंभुने सर यांनी दिली.
होत्या चौधरी मॅडमनी काही शाळा तपासणी केल्या, त्या शाळा तपासणी सगळ्यांचे पॉझिटिव्ह रिझल्ट आहे.
यानंतर केंद्रप्रमुख स्नेहलता तोलावी मॅडम यांनी सुद्धा
1500 शब्द येतात त्यांना, कारण हे जे आहे जॉनी कॉलिन्सच्या माध्यमातून साऊंडच्या पद्धतीने आणि जे पोएम आहे ते पोएम पूर्ण लेटर आहेत त्याच्यामध्ये.
काही महत्त्वाच्या सूचना आणि आपण कोणते नियम पाळले पाहिजे याविषयी सुद्धा सर्व शिक्षकांना माहिती दिली. अशा प्रकारे मित्रांनो, आरमोरी तालुक्यातील सातही केंद्रातील सर्व मुख्याध्यापक, पदवीधर शिक्षक, सहाय्यक शिक्षक या सहविचार सभेला उपस्थित होते. सहविचार सभेचे संचालन सुनंदा गिरीपुंजे व करुणा बागेसर यांनी केले आणि तंत्र सहाय्य म्हणून श्री नंदकुमार मसराम सर हे होते. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.